शुभप्रभात. आज आता फायनल मॅच आहे, कोण जिंकते माहीत नाही, पण हारत नक्कीच नाही. आता मी लिहा असं म्हणणार नाही, ज्यांना लिहा असं वाटेल त्यांनी लिहावं आणि ज्यांना असं वाटेल की आता नाही लिहिलं पाहिजे त्यांनी छानपैकी डोळे झाकून चिंतन करावं. <clears throat> Chopde साहेब उन्हात बसा, उन्हात, सावलीत नका बसू, उन्हात बसा, उन्हात बसा म्हटलं. असं गाडे पाटलाच्या पार्टीत तुम्ही नाही आहे असं दिसतंय एकंदरीत. बरं, तर भाजीपाला जास्त प्रमाणात विषारी असतो बाकीच्या पिकापेक्षा, त्याच्यामुळे सुरुवात आपण आज भाजीपाल्याची करू आणि त्यानंतर मग आपल्याला सुरुवात करायची आहे. मला वाटतं ऊस आपण सुरू केला पाहिजे, नाही असं तुम्हाला वाटतं है ना, पण मला ते वाटत नाही. नाही, डाळिंब आणि द्राक्ष सुद्धा तशीच आहे, पळणारे आहेत ते. तर रोपवाटिका, पारंपरिक जी पद्धत आहे रोपवाटिकेची की इकडली माती इकडे ओढायची, या बाजूची माती इकडे, तिकडली माती तिकडे, इकडली माती तिकडे, आणि मग युरिया आणि बी फेकून द्यायचं, दत्ताळ्यांना ते मातीत मिसळून द्यायचं, पाणी भरून द्यायचं आणि झोपा काढायच्या. काठा काठाचं रोप चांगलं असते है नी, आणि मधलं खुरटलेलं पिवळं काही कामाचं राहत नाही. एक एकरचं रोप टाकलं तर अर्धा एकराचं रोप मिळते, बाकी मग पुन्हा आणखी शोध शोधा शोध. म्हणून रोपवाटिकेचं एक नवीन मॉडेल आपण लिहून घ्या. लिहून घ्या म्हणत नाही, तुम्हाला इच्छा असेल तर लिहा. रोपवाटिका, ज्याला मराठीत म्हणतात नर्सरी. प्यायचं पाणी आणलं का इकडे नाना?
<clears throat> लिहा, मिरची, वांगी, टमाटे, कोबी, फुलकोबी, ब्रोकोली, कांदा, झेंडू, भात वगैरे वगैरे वगैरे. जे आपण रोपवाटिकेमध्ये पिकांचे रोप तयार करतो ते सगळे पिकं. लिहा, जमिनीची मशागत करून जमिनीची मशागत करून शेवटल्या मशागतीच्या आधी शेवटल्या मशागतीच्या आधी प्रति गुंठा प्रति गुंठा दहा किलो घनजीवामृत प्रति गुंठा दहा किलो घनजीवामृत जमिनीवर समान वितरण होईल अशा तऱ्हेने फेकावे आणि शेवटली पाळी द्यावी आणि शेवटली पाळी द्यावी. नंतर साडेचार फुटावर सऱ्या पाडाव्यात साडेचार फुटावर सऱ्या पाडाव्यात म्हणजे जे सरी बेड यंत्र असतं त्या त्याने सरीची रुंदी दीड फूट येईल आणि खोली दहा इंच येईल. सरीची रुंदी दीड फूट आणि खोली नऊ ते दहा इंच येईल, म्हणजे उथळ सरी घ्यायची. नऊ ते दहा इंच खोली आणि दीड फूट, हे मी दाखवलं आहे ना फळ्यावर, दीड फूट सरीची रुंदी आहे आणि नऊ ते दहा इंच खोली आणि गादी वाफ्याची रुंदी तीन फूट, गादी वाफ्याची रुंदी तीन फूट येईल. झालं? हां. मग बियाण्याला बीजामृताचा संस्कार करा, बियाला बीजामृताचा संस्कार करा.
आणि या गादी वाफ्यावर दर चार बोट अंतरावर, दर चार बोट अंतरावर म्हणजे तीन इंच अंतरावर बी पेरण्यासाठी बी पेरण्यासाठी बोटाने किंवा काडीने रेघा पाडा. बोटाने किंवा काडीने रेघा पाडा. लांबीला समांतर रेघा पाडा. उतार जास्त असेल तर रुंदीला समांतर, पाणी अडलं पाहिजे. दोन रेघातलं अंतर किती? चार बोटं. चार बोटं म्हणजे तीन इंच. नंतर बोटांनी नंतर जेवढं बी आहे त्याच्या दहा पट घनजीवामृत मिसळा बियामध्ये. कारण मिरचीचं बी, टमाट्याचं बी खूप बारीक असतं, पातळ असतं. तसंच पेरलं तर घोसच्या घोस पडतात. जेवढं बी आहे त्याच्या दहा पट म्हणजे दहा ग्रॅम बी असेल तर किती? शंभर ग्रॅम घनजीवामृत त्या बियात मिसळा. ट्रीटमेंट केलेल्या बियामध्ये, संस्कार केलेल्या बियामध्ये. हॅलो, हां हां त्यात काय मिसळलं तुम्ही? मिसळलं कुठं आहे? मिसळलं असं समजूया, है ना. हां, नंतर बोटानी पातळ बी, बोटानी पातळ त्या रेघात पेरा, म्हणजे एका पाठोपाठ एक बी पडेल अशा तऱ्हेनं घोस पडणार नाही. त्या रेघामध्ये काय करायचं, आपल्या बोटांनी पातळ असं बी पेरायचं आणि त्या रेघातून जी माती वर आली त्याच मातीनं ते बोटांनी झाकून टाकायचं. आणि रेघा पाडताना जी माती वर आली रेघाच्या दोन्ही काठाला त्याच मातीनं हलक्या हाताने ते झाकून काढायचं.
ते पाणी देण्याचा झारा असतो, काय म्हणता तुम्ही त्याला? झारी ना? हां, त्याला मराठीत काय म्हणतात? रोज कॅन, आहे की नाही? हां, लिहा. त्या झाऱ्यात जीवामृत घ्या आणि जीवामृत गादी वाफ्यावर चांगलं शिंपडा. झाऱ्याने किंवा हाताने शिंपडता येते. झारा नसेल तर बकेट घ्यायचा आणि हातानं सडा टाकायचा. पण सडा टाकायची तुम्हाला सवय असेल तर, रोज तुम्ही जर टाकत असाल तर तर ते चांगल्या तऱ्हेने टाकू शकता. झालं? हां, आणि मग नंतर आच्छादन गादी वाफ्यावर पसरून टाका. साडेचार इंच जाडीचं आच्छादन गादी वाफ्यावर पसरून टाका, जेणेकरून बियाला उकरून कीटक खाणार नाही, पंछी पक्षी खाणार नाही किंवा त्यांचे शत्रू ते विस्कटणार नाही. आच्छादन झाकून घ्या. आच्छादन झाकल्यामुळे आच्छादन झाकल्यामुळे बी अंकुरण होण्यासाठी, उगवून येण्यासाठी जे सूक्ष्म पर्यावरण पाहिजे, बी उगवून येण्यासाठी जे सूक्ष्म पर्यावरण पाहिजे ते उपलब्ध होतं व बी सुप्तावस्था तोडून उगवायला लागतं व बी सुप्ता अवस्था तोडून उगवायला लागतं. नंतर झारीनं त्या आच्छादनावर एवढं पाणी शिंपडा. नंतर झारीने त्या आच्छादनावर एवढं पाणी शिंपडा. तुमची औरंगाबादची पाच मंडळी एका लाईनमध्ये बसली आहे का? पाच गावाचे पाच एका मंडळ, पाच पांडव, ठीक आहे. की पाणी झिरपून, की पाणी त्या आच्छादनातून झिरपून बियाच्या खाली जमिनीत गेलं पाहिजे, ओलावा जमिनीत गेला पाहिजे बियाच्या खाली, जेणेकरून बी अंकुरित होईल. एवढं पाणी शिंपडा की पाणी त्या आच्छादनातून झिरपून बियाच्या आतमध्ये ओलावा जाईल, एवढ्या प्रमाणात पाणी शिंपडा.
जर छत्तीस अंश शतांशावर उष्णतामान असेल, जर छत्तीस अंश शतांशावर उष्णतामान असेल दिवसाचं, तर पाणी दोन वेळ शिंपडा, सकाळ संध्याकाळ. तर सकाळ संध्याकाळ दोन वेळ शिंपडायचं, म्हणजे जास्त उष्णतामान असल्यामुळे इव्हॅपोरेशन जास्त होतं, बाष्पोत्सर्जन जास्त होतं. जर कमी तापमान असेल तर फक्त सायंकाळी एक वेळ द्यायचं. हवेचं तापमान जर चाळीस अंश शतांशाच्या वर गेलं तर वर थोडी सावली करा. हवेचं तापमान जर चाळीस अंश शतांशाच्या वर गेलं तर वरून सावली करा. बी उगून आलं की नाही दोन तीन दिवसानंतर प्रत्येक दिवशी थोडं आच्छादन थोडंसं उघडून बघा. बी उगून आलं की नाही हे आच्छादन थोडं उचलून तपासणी करा. आता संयोजक साडेनऊ वाजता आले तर आपण काय करायचं? मला वाटते आपण वेळ केला म्हणून वेळ झाला. तेव्हा ते तुमच्याकडे बोट दाखवते. हां, तर काय लिहिलं? हां, तपासणी करा. ज्या दिवशी बी उगवून येईल त्या दिवशी आच्छादन हटून टाका, काढून टाका. ज्या दिवशी बी उगवून येण्याला सुरुवात करेल त्या दिवशी आच्छादन हटवून टाका, म्हणजे काढून टाका. काय म्हणतात तुम्ही? हटवणे का काढणे? काढून टाका. हा हो, आता ते पंचांग पाहून हो ना, बरोबर आहे ना, झालं. हां, नंतर नंतर नेहमीप्रमाणे पाणी द्या. नंतर जीवामृत देण्याची आवश्यकता नाही. पाण्यासोबत जीवामृत देण्याची आवश्यकता नाही.
आणि मग रोपवाटिकेवर तीन फवारण्या करा. रोपवाटिकेवर तीन फवारण्या करा. भाजीपाला उत्पादक कोण कोण आहे? हातवर करा. अरे बरेच आहे की, बरेच आहे. नंतर रोपवाटिकेवर तीन फवारण्या करा. पहिली फवारणी पहिली फवारणी रोप उगवून आल्यानंतर सात दिवसांनी, रोप उगवून आल्यानंतर सात दिवसांनी पहिली फवारणी दहा लिटर पाणी आणि दोनशे मिली फडक्यानं गाळलेलं जीवामृत. कापडानं काय म्हणता तुम्ही? कापडा म्हणता का फडकं म्हणतं? हां, कापडानं कापडानं गाळलेलं जीवामृत. दहा लिटर पाणी, दहा लिटर पाणी दोनशे मिली, लिटर नाही, दोनशे मिली कापडानं गाळलेलं जीवामृत. निवांत लिहा, शांत लिहा. पाठ काही तुमची कामी पडणार नाही असं दिसते आता. अण्णा तुम्ही तिथं का नाही बसले? खुर्चीवर बसा ना तुम्ही, बसा खुर्चीवर बसा, म्हणजे आडवं लिहिता येते. नाही इकडे टेबल आहे, टेबल टेबल आहे इकडे. तुमच्या पार्टीत नाही आहेत ते, तुमच्या पार्टीत नाही आहेत. हां साहेब, हां लिहा. दुसरा दुसरा दुसरी फवारणी दुसरी फवारणी पहिल्या फवारणीनंतर सात दिवसांनी. दुसरी फवारणी पहिल्या फवारणीनंतर सात दिवसांनी. हे मध्ये हे मधात गॅप कशी काय पडली? तिकडे खुर्च्या आणि इकडे हे तेलंगणा वेगळा झाला का? दुसरी फवारणी सात दिवसानंतर दहा लिटर पाणी दहा लिटर पाणी आणि पाचशे मिली फडक्यानं गाळलेलं जीवामृत, सॉरी कापडानं गाळलेलं जीवामृत. दहा लिटर पाणी आणि पाचशे मिली म्हणजे अर्धा लिटर कापडानं गाळलेलं जीवामृत. आता शेवटली फवारणी, अंतिम फवारणी, शेवटली फवारणी रोप उपडण्याच्या पाच दिवस आधी, म्हणजे रोप लावणीच्या पाच दिवस आधी, रोप लावणीच्या पाच दिवस आधी दहा लिटर पाणी आणि दोनशे मिली आंबट ताक. दहा लिटर पाणी, दोनशे मिली आंबट ताक. अतिशय सुंदर रोप मिळतात. लिहू नका अतिशय, नाही लिहिलं वाटते. आता बंद करा म्हटलं का लिहितात, आता बंद करा. अतिशय हिरवेगार, सशक्त, एका समान उंचीचे आणि तजेलदार रोपं मिळतात. एक एक रोप लावणी योग्य असतं आणि मग लावणीनंतर पुढे सुद्धा सशक्त राहतात, कारण त्याच्यामध्ये प्रतिकारशक्ती आपण निर्माण केलेली असते. गादी वाफा असल्यामुळं नेहमी वापसा राहतो, है ना. आणि मग ही रोपवाटिका तुम्हाला, तुमच्याकडे जर पाणी जास्त असेल विहिरीला किंवा जे काही तुमचे पाण्याचे स्रोत आहेत, तर तुम्ही एक मोठा व्यवसायसुद्धा रोपवाटिकेचा करू शकता. ज्यांच्याकडे विहीर नाही, ज्यांच्याकडे पाणी नाही, पण ज्यांना रोपं लावायचे आहेत त्यांनासुद्धा हे रोपं उपलब्ध करू शकता. ठीक आहे ना.